सध्या ओबीसीचा प्रश्न धिकारीचा झाला आहे आणि आपण बोलाले पाहिजे पण मी पहिलेच म्हणलं का ओबीसी थोडासा मुडदाड आहे आमच्या विदर्भातला बरोबर नाही का आणि याले जागू करू करू मी थकून गेलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का भारतातला ओबीसी हा झोपलेला सी आहे

सत्तावीस टक्के आरक्षण आहे तर प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या पक्षाची पोळी भाजून घेण्यासाठी आपला वापर करते आणि एकोणीसशे सत्तेचाळीस पासून म्हणजे राज्यघटना लागू झाली तेव्हापासून कोणाच ओबीसीचा मुद्दा उचलला नाही काका कालेकर कमिशन नेमलं त्याच्यानंतर मंडल आयोग आलं पण मंडल आयोग जेव्हा स्थापन झालं तर मंडल आयोगाच्या शिफारशीसाठी जनगणना एकोणीसशे एकतीसची या देशात जातीनी आहे जनगणना इंग्रजानं केली एकोणीसशे एकतीसले या देशात ढोरं मोजते डुकर मोजते गदे मोजते वाघ मोजते चार वर्षानं दर पाच वर्षानं ढोरं मोजते पण आम्ही किती आहे हे मोजल्या जात नाही आणि म्हणून दवडीत एक भाकर आहे आणि खाणारे पहिलेच दहा आहे त्याच्यात जर पुन्हा पाच वाढले तर ते कोणाच्या वाटेल येईन हा प्रश्न आहे म्हणून आपला मुद्दा हा आहे का मराठा समाजाले आरक्षणाले आमचा अजिबात विरोध नाही पण तुम्ही आमच्या दवडीतच भाकर एकच आहे आणि खाणारे दहा आहे तुम्ही सेपरेट आरक्षण मांगा आम्हाला त्याचा सपोर्ट आहे आम्ही सपोर्ट घेऊन पण याच्या पहिले आपल्याला जर आरक्षण मागायचं असेल तर संवैधानिक मार्गानं मागता येईल कोणाचे घरं जाऊन कोणाचे दुकानं जाळून आता मला एक काल बीडचे व्यक्ती भेटले त्याचं चार करोड रुपयाचं हॉटेल जाऊन टाकलं असं असंवैधानिक मार्गानं आरक्षण मिळत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं तर कोणताही रक्तपात न करता दिलं आणि आरक्षण मिळवायचं असेल तर आरक्षण मिळवण्याचा मार्ग संविधानच आहे दुसरा मार्ग असू शकत नाही आणि महाराष्ट्रातलं आरक्षण ठीक आहे मराठा समाजाला दिलं स्पेशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास म्हणून ते हायकोर्टात स्टँड झालं सुप्रीम कोर्टात खारिज केलं आणि खारिज केलेलं जे आरक्षण आहे त्याच्यासाठी सदावर्ते साहेब तिथं जाऊन पिटिशन दाखल केली मराठ्याच्या के आरक्षणाच्या विरोधात पण ते कोणाच्या बाजूने बोलते का बोलते हे जगालेच माहीत आहे आपले वैरी कोण आपण कोण आपणच पाहिलं पाहिजे आणि ज्या काही गोष्टी आता घडून राहिल्या या महाराष्ट्रात आरक्षणाच्या बाबतीत तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे एकोणसत्तर आणि तिचा जर आरक्षणाचा डाटा पाहिला तर तामिळनाडू सरकारनं जर आरक्षण दिलं तर एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे एकेचाळीस टक्क्यावरून एकोणसत्तर टक्क्यावर नेलं ओबीसीले तीस टक्के आरक्षण आहे मागास प्रवर्गाले वीस टक्के आहे एस सीले ले अठरा आहे टीले एक आहे आणि त्याच्यात ईडब्ल्यू एचं दहा याड झालं असं एकोण ऐंशी टक्के आरक्षण तामिळनाडूमध्ये आहे महाराष्ट्र सरकार आपल्यासोबतच आपले आपल्याचे भांडण लावून राहिले आणि आपल्या सत्तेची तिजोरी बरोबर शेकून राहिले आपल्याला हे कळून नाही राहिलं मराठा बांधवाले नाही करून राहिलं आणि ओबीसी बांधवाले नाही करून राहिलं तर आपला राजकीय फायदा कसा करून घेणं चालू आहे म्हणून आपली मागणी असली पाहिजे काय आमचं जे आरक्षण आहे ते आमचं राहू द्या तुमच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही दोन हजार पंधराले महाराष्ट्रभर मराठा समाजाचे मुकमोर्चा झाले तर विदर्भात फारसा काही मराठा समाज नाही एक दीड टक्के इकडे असंत असन पण मात्र इथं जे मुक मोर्चे निघाले वर्धे चंद्रपुरात अमरावती नागपुरात तर त्याच्यात विदर्भातल्या कुनब्यानं आणि विदर्भातल्या ओबीसीनं मुकमोर्चे काढले म्हणून मराठा समाजाला हे समजायला पाहिजे आम्ही तुमच्या सोबत आहे आमचं तुमच्याशी वय नाही आहे पण जो मुद्दा सत्तेत असलेलं सरकार आपल्यामध्येच भांडण लावायचं आणि येणाऱ्या राजकारण बरोबर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन दो हजार चोवीसले मराठा आरक्षणाचा मुद्दा आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनाही सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यात ओबीसी होते अठरा पगड जाती बारा बलुतेदार यायला घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं म्हणून आपल्या महाराष्ट्रात जर आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला हे प्रूव्ह करून सांगा लागेल आणि हे शासनच करू शकते सुप्रीम कोर्टात का हे अति मागास जाती आहे याचं आरक्षण कायम राहिलं पाहिजे आणि आमचं पहिली मागणी राहीन व ओबीसी समाजाची का आमची जाती निहाय जनगणना झाली पाहिजे आणि आम्ही किती आहे हे सांगा मग आपल्याला याच्या उरार सुप्रीम कोर्टात बसता येते पण आम्ही किती आहे हेच आपल्याला माहीत नाही एकोणीसशे एकतीसला एक आकडेवारी जाहीर केली आम्हाला केवळ आरक्षण शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्या चालणार नाही तर आम्हाला देशाच्या संसदेत म्हणजे लोकसभेत आणि विधानसभेत आरक्षण लागल कारण आम्ही बावन्न टक्के आहे या देशात कदाचित जास्त असन मंडल कमिशन म्हणते या भारतात चार हजार सातशे अठ्याहत्तर जाती ओबीसीत आहे त्याच्यातल्या तीन हजार तीनशे तीन त्रेचाळीस जाती अतिमागास आहे आता तो आकडा पाच हजाराच्या वर गेला आणि म्हणून आमची संख्या किती आहे संख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या जेवढे जे आहे त्याला द्या आमचा काही विरोध नाही पण आम्ही बावन्न भरत असल चौपन्न भरत असल तर ते तेवढं आम्हाला द्या म्हणून घटनेच्या नियमात राहूनच आरक्षण भेटते लोकांचे घर झालेलं आहे ठीक आहे लोकांचे घरं जाळून जा आपल्या आपल्यातच भांडण लावून आरक्षण मिळत नाही संवैधानिक मार्गाने आरक्षण मिळते माझं एवढंच म्हणणं आहे ठीक आहे म्हणून आपण आपल्या आरक्षण आपल्या बांधवाचं वाचू शकलो पाहिजे ठीक आहे जेवढं आरक्षण आहे तेवढं अजून वाढ झाली पाहिजे एवढीच मागणी मी या विचार मंचन करतो धन्यवाद धन्यवाद सर यानंतर राष्ट्रीय ओबीसी